Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
विज्ञानवादी संदेश देणारे संत शिरोमणी संत रोहिदास महाराज यांच्या मूर्तीचे पूजन या ठिकाणी होत आहे. या पूजनाच्या औचित्यानं आपण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संत रोहिदास महाराजांची आरती या ठिकाणी म्हणणार आहोत.
उडवी राम पाण्या तरी कोदंडधारी कोदंडधारी आरती गंगा पूजिली गंगा माई देई सुवर्ण कंगना सुवर्ण.
उपस्थित पूजन करून आपण
कारण रोहिदास जयंतीच्या कार्यक्रमाला बऱ्याच ठिकाणी गेलो मी, पण अशा पद्धतीची गर्दी पाहिलेली नव्हती, आज पाहिली. मग ते हळूच जरा काढून घेतलं, याचं गमक काय, विठ्ठल काय केलं तू, एवढ्या महिला कशा काय गोळा झाल्या? तर विठ्ठलने सांगितलं की यातले जवळपास ऐंशी टक्के लाभार्थी आहेत. खूप छान, विठ्ठलने आजपर्यंत खूप छान कार्य केलंय. जवळपास त्यांनी पाच हजार लोकांसाठी लाभार्थीचं काम करून दिलेलं आहे, त्या सगळ्यांना ला-, लाभ मिळतोय. तर सगळ्यांनी एकदा विठ्ठलसाठी जोरदार टाळ्या वाजवाव्या. आणि हे टाळ्या का वाजवल्या, तर पुढे जे लाभार्थी पुन्हा येणार आहेत त्यांच्यासाठी त्यांनी पुन्हा जोमाने काम करावं म्हणून पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवा.
संत शिरोमणी रविदास महाराज की, संत शिरोमणी सद्गुरु रविदास महाराज की. धन्यवाद. महिलांना संघटनेच्या वतीनं एक भेट म्हणून साड्या वाटप करावं अशी या ठिकाणी विनंती आहे. सन्माननीय धनशेट्टी साहेब, सन्माननीय निसार शेख यांनाही विनंती आहे की आपण या ठिकाणी उपस्थित महिला विनंती आहे, त्यांचे घरचे वगैरे आले असेल तर या समोर. मी सन्माननीय पाटील साहेब, सन्माननीय भोसले साहेब, सन्माननीय अंगोले साहेब तसेच सन्माननीय जेऊरकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी.
ऐ सॉरी.
मी फोटो काढ नाही, ह्यांच्या काढावला.
माझं एक काढ की, आपल्या दोघांचं एक काढ की.
एक मिनिट.